नमस्कार मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात पुन्हा एक मोठी खुशखबर आली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 6000 रुपये दिले जातात. तसेच PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सुद्धा त्याच लाभार्थ्यांना 6000 रुपये थेट बँक खात्यात DBTच्या माध्यमातून दिले जातात. असे एकूण वर्षभरात 12,000 रुपये लाभार्थ्यांना मिळतात. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांच्या लाभापासून कोणताच लाभार्थी शेतकरी वंचित राहू नये यासाठी 31 मार्चपर्यंत पुन्हा एकदा 6000 रुपयांचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात केले जाणार आहे. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 31 मार्चपर्यंत PM किसानचे आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 6000 रुपये येणार आहेत ते पहा. मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकदाच 6000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. तर जे शेतकरी लाभार्थी अजूनसुद्धा त्यांना PM किसानचा 16वा हप्ता आणि नमोचे 2 हप्ते मिळाले नाहीत त्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाने पुन्हा एक संधी दिली आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकता, eKYC अभावी जे शेतकरी 16व्या हप्त्याच्या लाभापासून वंचित आहेत त्यांनी जर 31 मार्च 2024 पर्यंत आपली eKYC करून घेतली तर त्यांच्या खात्यात केंद्राचे 2000 आणि राज्याचे 4000 असे 6000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, जे शेतकरी PM किसान योजनेची eKYC करून घेतात तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी होत असतात. म्हणून ज्यांनी eKYC केलेली नाही त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. 31 मार्चपर्यंत आपली eKYC करा आणि 6000 रुपये मिळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.